सामाजिक समस्या जाणून घ्या हो. ओ काका काकी, नाना नानी, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
अहो नेहमीच असते तुमची घाई, अहो नेहमीच असते तुमची घाई, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
राम राम मंडळी.
राम राम, राम राम.
अहो मंडळी, तुम्हाला पण राम राम म्हणतो. मला आहे ना तुम्हाला एक विषय सांगायचे.
बोला बोला.
लय जिव्हाळ्याचा विषय आहे हो.
कोणता विषय?
अहो लय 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 जिव्हाळ्याचा विषय आहे हो.
असा कोणता विषय?
अहो त्या मोबाईल गेमचं पसरलंय फॅड, त्याने ही सगळी मुलं झाली मॅड मॅड मॅड.
अरे रे रे.
नमस्कार मंडळी, आज याच विषयावर रायगड जिल्हा परिषद शाळा करंजाडे घेऊन येत आहे एक पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. पथनाटकाचे नाव आहे मोबाईलने हरवले बालपण. पथनाटकाचे नाव आहे मोबाईलने हरवले मोबाईलने हरवले बघा रे बघा,
बालपण. बालपण. बघा रे बघा.
नाटक बघा.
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 हो.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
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 पकड,
पकड, पकड, पकड, पकड.
चिमणी उडा आली.
भुर्र.
कावळा उडा आला.
भुर्र.
घार उडा आली.
भुर्र.
घरउडा आलं.
भुर्र.
हो.
विटी दांडू कांदा फोडीचे दिवस होते चांगले. विटी दांडू कांदा फोडीचे दिवस होते चांगले. आता मात्र, आता मात्र मोबाईलच्या गेमने बालपण आमचे हरवले, बालपण आमचे हरवले. बघा मंडळी, बघा मंडळी, ही मुले आपल्या बालपणात किती रमली आहेत. कुणी कांदा फोडी खेळतंय तर कोणी विटी दांडू खेळतंय, कोणी दोरी उड्या खेळतात, कोणी फुगाडी खेळतंय, कोणी अटक पटक खेळतंय. बघा रे बघा, बघा रे बघा, नाटक.
बघा रे बघा.
नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा. हो.
हो.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात ही मुले किती सोशल मीडियाच्या आहारी गेलेली आहेत. कोणी रील्स बनवत आहेत, कोणी सेल्फी काढतायत.
कोणी यूट्यूब बघतायत, कोणी फ्री फायर बघतायत. तुम्ही या मुलाकडे लक्ष देऊ शकतात. या मुलाची पॅन्ट गलते तरी त्याचं भान नाहीये. तुम्ही आणखीन एका मुलाकडे लक्ष देऊ शकतात. हा मुलगा नक्कीच त्याचे पैसे गमावून बसला असणार.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, या या मोबाईल पिढी वाया चालली. बालपण हरवतय कसे कळेना कोणाला, अशी मोबाईलची नशा ही जडली. कशी नशिबान थट्टा आज मांडली. बघा रे बघा, बघा रे बघा, नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा.
हो.
नमस्कार मंडळी, कळत आहे सगळं काही, कळत आहे सगळं काही, पण मोबाईल मात्र सुटत नाही, पण मोबाईल मात्र सुटत नाही. चांगलाही तेवढा, वाईटही तेवढाच, चांगलाही तेवढा, वाईटही तेवढाच. बालपण मात्र हिरवत चाललंय, बालपण मात्र हिरवत चाललंय. तर मंडळी, आता आपण एक घरातली गोष्ट पाहूया.
हा हॅलो, हा ते चार फोन ऑर्डर केलते ना रे? हा, दोन आम्हाला लागतात, दोन पोरांना लागतात. हा मग हा लवकर आण.
पप्पा.
हा मग.
हो, सांगा की पप्पा.
हा. अबो बाबा, मलाच माहिती नाही ना, याला कुठून सांगू? हट. अरे बापरे, काय त्या पोराचं अक्षर! मुलगा शिकला, प्रगती झाली राव. ए, फोन घेतो काय रे? फोन घेतो हा? फोन घेतो हा? फोन घेतो तू हा? काय गेम? तुझे सगळे गेम डिलीट करून टाकेल.
तुम्ही पण गेम खेळता ना?
मी खेळतो काय हा?
तुम्ही खेळता ना बाप्पा?
चल.
तर मंडळी, पाहिलात तुम्ही, पालकांना मुलाकडे लक्ष देण्याचा वेळच नाहीये. दोघे जण मोबाईलवर हरवलेत. बघा रे बघा.
बघा रे बघा. बघा रे बघा. बघा रे बघा.
नाटक बघा.
बघा रे बघा.
नाटक बघा.
हो.
तर मंडळी, उघडा डोळे बघा नीट. तुम्ही पाहू शकता इथे दुर्दैवी असा अपघात घडलेला आहे. अरे, असा कसा हा काल आलाय, असा कसा हा काल आलाय? कोणी कोणाची मदत का नाही करत आहे? कोणी कोणाची मदत का नाही करत आहे?
या मोबाईलने यांच्या सगळ्यांचे भान हरवलेत. लोक सेल्फी काढतायत, रील्स काढतायत, म्हणून आजच मोबाईल आला. या मोबाईलमुळे सगळ्यांचे भानच हरवलेत. तुम्ही पाहू शकता, लोक रील्स सेल्फी काढतायत. बघा रे बघा.
बघा रे बघा.
नाटक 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 बघा.
हो.
तर मंडळी, तुम्ही पाहिलं मोबाईलमुळे किती दुष्परिणाम होतात. नवी पिढी, नवी पिढी, नवी पिढी, नवी पिढी. अरे हीच ती नवी पिढी, हीच ती नवी पिढी.